यानंतर पुढची मोठी बातमी पाहूयात. Vanchit Bahujan विकास आघाडी महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही यावरून अजून सुद्धा संभ्रम आहे. महाविकास आघाडीच्या मसुदा समितीवरती काँग्रेसकडून Prithviraj Chavan यांची नियुक्ती केल्यामुळे वंचितमध्ये नाराजीचा सूर आहे. सर्वांनी एकत्र येण्यासाठी काही तात्विक मुद्द्यांवरती स्पष्टता असावी यासाठी वंचितकडून एक मसुदा देण्यात आलेला आहे. या मसुद्यावरती चर्चा करून तो अंतिम करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली आहे. आघाडीतल्या प्रत्येक पक्षाचे 2 प्रतिनिधी या समितीवर आहेत. मात्र Prithviraj Chavan यांचं मत हे काँग्रेसनं एकट्यानं लढावं असं आहे. त्यामुळे अशा व्यक्तीची समितीवरती नियुक्ती केल्यामुळे वंचितनं आता आक्षेप नोंदवलाय.
Prithviraj Chavan हे काँग्रेस पक्षाने स्वतंत्र निवडणुका लढल्या पाहिजे या भूमिकेचे आहेत आणि याआधी त्यांनी अनेकदा हे जाहीरपणे सांगितले आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांना आम्ही विचारतोय की मसुदाच तयार झाला नाही तर पुढची बोलणी होत नाही, कारण कसं प्रमुख पदे युतीच्या विरोधकांना दिली तर युती होणार कशी?